मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज लासलगाव तसेच हैदराबाद येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, लासलगाव येथे पाचशे पन्नास वाहनांमधून अंदाजे दहा हजार दोनशे क्विंटल कांद्याची आवक आज आलेली आहे. सहाशे रुपयापासून दोन हजार वीस रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे कांदे आत्तापर्यंत विकत आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आज विकत आहेत. मित्रांनो, लासलगाव येथे कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर हैदराबाद येथे आज पंचेचाळीस गाड्यांची आवक ही आलेली आहे. बिग बेस्ट कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेले आहेत. तर बेस्ट कांदे एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मीडियम कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेले आहेत. मित्रांनो, हैदराबाद येथे कांद्याचे भाव कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये आज थोडेसे कमी झालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.